अरबी समुद्र, लाल समुद्र, सुएज कॅनाल आणि एडनचं आखात या ठिकाणी गेल्या काही दशकांपासून समुद्री चाच्यांचा त्रास जो आहे तो वाढलेला दिसून येतोय. त्यातल्या त्यात सोमालियाच्या किनाऱ्याजवळ सोमालियन चाच्यांचा प्रभाव आणि व्यापारी जहाजांच्या अपहरणाच्या घटना या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आपल्याला दिसत आहेत. मागील महिन्यातच भारतीय नौदलानं मोठी कारवाई करत अरबी समुद्रामध्ये माल्टा देशाचा झेंडा असलेल्या एका अपहरण झालेल्या जहाजाला समुद्री चाच्यांच्या तावडीतून यशस्वीरित्या सोडवलं होतं आणि असाच एक प्रयत्न परत एकदा केला गेलेला आहे. लायबेरियाचा झेंडा असलेल्या व्यापारी जहाजावरती या समुद्री चाच्यांनी हल्ला करून त्याच्या अपहरणाचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात संदेश मिळताच भारतीय नौदलानं INS Chennai ही आपली युद्ध नौका त्यांच्या मदतीसाठी अगदी वेगाने पाठवलेली आहे. विशेष म्हणजे या जहाजावरती म्हणजे अपहरण करण्याचा ज्या जहाजाचा प्रयत्न झाला या जहाजावरती 15 भारतीयांचा क्रू सुद्धा आहे. त्याच्यामुळे भारतासाठी ही घटना फार महत्त्वाची आहे. आता ही एकूण घटना काय आहे ते आपण समजून घेणार आहोत आणि सोमालियन पायरेट समुद्री चाचे जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या लायबेरियन जहाजावरती 5 ते 6 जण शस्त्रांसहित चढल्याचा संदेश भारतीय नौदलाला गुरुवारी संध्याकाळी मिळाला आणि भारतीय नौदलाने लगेच कारवाई करत मॅरिटाईम पेट्रोल एअरक्राफ्ट आणि सागरी सुरक्षेसाठीची आपली INS Chennai ही युद्धनौका या जहाजाच्या सुरक्षेसाठी त्वरित पाठवलेली माहिती इंडियन नेव्हीने दिलेली आहे. मागील वर्षी सप्टेंबरमध्ये अशी चर्चा सुरू झालेली होती की सोमालियन पायरेट्स हा विषय आता संपलेला आहे. पण मागच्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये जहाज अपहरणाचे जे काही सलग प्रयत्न झालेले आहेत हे प्रयत्न पाहता हा विषय संपलेला नाही हे स्पष्टपणे दिसते. मागील महिन्यात माल्टाचा झेंडा असलेल्या जहाजाचा अरबी समुद्रामध्ये अपहरणाचा प्रयत्न झाला. भारताच्या समुद्र किनाऱ्यापासून अवघ्या 700 नॉटिकल मैल अंतरावरती हे सर्व काही घडलेलं होतं. 23 डिसेंबरला पोरबंदरपासून अवघ्या 220 नॉटिकल मैल अंतरावरती लायबेरियाच्या एका जहाजावरती हल्ला झाला आणि या जहाजावरील 22 क्रू मेंबर्सपैकी 21 जण भारतीय होते. यातून हे सूचित होते की भारताचा जो एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन आहे, ज्याला आपण विशेष आर्थिक क्षेत्र म्हणतो, याच्या जवळपास या पायरसीच्या घटना वेगाने वाढलेल्या आहेत. आता हे नॉटिकल मैल म्हणजे 1 नॉटिकल मैल 1.8 किलोमीटर असं असतं. म्हणजे आपलं समुद्रातलं अंतर हे नॉटिकल मैलमध्ये मोजलं जातं आणि आपलं जमिनीवरचं अंतर जे आहे ते किलोमीटरमध्ये मोजलं जातं. सोमालियन पायरेट्स जे आहेत यांनी 2008 पासून संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घ्यायला सुरुवात केली. हिंदी महासागर, रेड सी, अरेबियन सी आणि सुएज कॅनल याच्या आजूबाजूचं क्षेत्र जे आहे हे त्यांच्यासाठीचं कार्यक्षेत्र आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सोमालियाच्या पूर्व किनाऱ्यावरती या पायरसीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत होत्या, पण नंतरच्या काळामध्ये सोमालियाच्या पश्चिमेला जो भाग आहे, जसं की सुएज कॅनल घ्या, एडनचा आखात घ्या, या ठिकाणी या घटना ज्या आहेत पायरसीच्या या मोठ्या प्रमाणात घडलेल्या दिसत आहेत. याच्या मागची कारणं काय आहेत तर बघा, तज्ज्ञांनुसार सोमालियामध्ये असलेली एकूणच आर्थिक परिस्थिती आणि त्यांच्या इथं असलेले एकूण सामाजिक परिस्थिती पाहता या अपहरणाच्या घटना घडलेल्या आहेत आणि अपहरण करण्याचं जे काही क्षेत्र आहे त्याच्याकडे करिअर म्हणून बघण्याचा सोमालियनमधील नागरिकांचा कल दिसून आलेला आहे. यासोबतच तिथल्या जनतेकडे म्हणजे सोमालियातल्या जनतेकडे गुन्हा करण्याशिवाय किंवा क्राईम करण्याशिवाय इतर कोणतंही इन्कमचं साधन उपलब्ध नसल्यामुळे सुद्धा ते पायरसीकडे वळताना दिसत आहेत. 2004मध्ये सुनामीने सोमालियाची किनारपट्टी जी आहे ती उद्ध्वस्त करून टाकली होती. त्याच्यामध्ये त्यांची इथली फिशिंग इंडस्ट्री जी आहे ती सुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आणि त्याच्यानंतर तिथले नागरिक जे आहेत ते वेगाने पायरसीकडे वळलेले होते. पायरट्स हे तिथल्या लोकल लोकांसाठी त्यांचे संरक्षक असल्यासारखी परिस्थिती तिथे निर्माण झालेली आहे. 1991 नंतर सोमालियामध्ये बहुतांश काळ जर का आपण बघितलं तर फंक्शनिंग स्टेट नाही आणि ज्यांनी कोणी सत्ता उपभोगली त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला आणि नंतरच्या काळामध्ये देश सोडून दिलेला आहे. याच्यामध्ये भरडलं कोण गेलं तर सोमालियन जनता भरडली गेली आणि नंतरच्या काळामध्ये त्यांनी गल्फ ऑफ एडन आणि इथल्या समुद्रातील जे हेवी ट्रॅफिक आहे या हेवी ट्रॅफिकमुळं जी काही मासेमारी कमी झालेली आहे या सगळ्यांचा राग जो आहे या व्यापारी जहाजांवरती काढायला सुरुवात केली. या पायरेट्सने समुद्रामार्गे सोमालियाला येणाऱ्या मदतीच्या जहाजांना सुद्धा लक्ष्य केलेलं आपल्याला दिसून येतं. थोडक्यात काय, जोपर्यंत सोमालियामध्ये फंक्शनिंग स्टेट येत नाही आणि स्थिर असं सरकार तिथे स्थापन होत नाही, नंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाच्या गोष्टी तिथे केल्या जात नाही, तोपर्यंत हा पायरसीचा प्रॉब्लेम काही थांबणार नाहीये. अँटी पायरसी नेव्हल मिशन्स जोपर्यंत तिथे ॲक्टिव्हेट केले जात नाहीत आणि सेल्फ प्रोटेक्शन मेजर्स जर का वेगाने घेतले गेले नाही तर इथे एकूण ज्या काही घटना घडत आहेत त्याच्यामध्ये फरक पडणार नाही. याच्या अगोदर सुद्धा सेल्फ प्रोटेक्शन मेजर्स राबवण्याचा प्रयत्न केला गेला पण त्याचा त्या पायरसीवरती काही विशेष प्रभाव पडलेला दिसत नाहीये. आणि याचं उत्तर आहे कशामध्ये, मी मगाशी म्हणलं तसं मेजर स्टेट बिल्डिंग जोपर्यंत तिथं होत नाही आणि पायरसीचं रूट कॉज जे आहे ते समूळ जोपर्यंत त्याचं उच्चाटन होत नाही तोपर्यंत हा पायरसीचा इश्यू काही थांबणार नाहीये. आणि याच्या जोडीला अमेरिका, UK, France, Russia, चीन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत हे जोपर्यंत इथल्या समुद्रामध्ये गस्त वाढवत नाही तोपर्यंत या समुद्री चाच्यांवरती लगाम बसणार नाहीये. इंडियन ओशन हा इंडियाज ओशन आहे, ही जोपर्यंत भारताची भूमिका होत नाही, म्हणजे भारत त्याच भूमिकेमध्ये आहे, पण इथे जे काही हेवी ट्रॅफिक आहे या हेवी ट्रॅफिकला सुरक्षा पुरवणं ही भारताची जबाबदारी आहे आणि म्हणूनच इथे भारताला सगळ्यात मोठा रोल जो आहे तो निभावावा लागणार आहे. आणि गेल्या काही वर्षातील घटना जर का बघितल्या तर आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय की इथल्या समुद्रावरती भारताचं नियंत्रण आहे आणि भारताने भरपूर वेळा इथे ज्या ज्या जहाजांच्या अपहरणाचा प्रयत्न झाला ते प्रयत्न हाणून पाडलेले दिसत आहेत. थोडक्यात काय, या भागातील पायरसीवरती भारताने चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळवलंय आणि सोमालियन पायरेट जे आहेत त्यांच्यासाठी भारत हाच सगळ्यात मोठा धोका आहे, भारताची नेव्ही हाच सगळ्यात मोठा धोका आहे.
भारताचे जवळपास 50 ते 60 हजार नागरिक हे जगभरातील जहाजांवरती काम करतात आणि ज्यावेळेस भारताच्या आसपासच्या समुद्रातून व्यापारी जहाजं जातात तर त्याच्यावरती जास्तीत जास्त क्रू मेंबर जे आहेत हे भारताचेच असतात. भारताच्या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनमधून ज्यावेळेस ही जहाजं जातात तर त्यांचं रक्षण करणं ही भारताची जबाबदारी आहे. गेल्या काही वर्षांमध्ये भारताची नेव्हीची जी क्षमता आहे ही झपाट्याने वाढलेली आहे. भारताची आर्थिक क्षमता वाढल्यामुळं आपल्या नेव्हीची क्षमता वाढलेली आहे आणि म्हणूनच सध्या जी काही घटना घडलेली आहे पायरेट्सद्वारे, तर ही घटना रोखण्यासाठी भारताने INS Chennai ही तातडीने डिप्लॉय केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या पायरसीला कंट्रोल करणं ही भारताची सर्वोच्च जबाबदारी असणार आहे आणि भारत ही जबाबदारी अगदी चांगल्या पद्धतीने निभावेल याच्याविषयी कोणतीही शंका नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.